मध्ये मोठं कोण, विरोधक मोठे की मुख्यमंत्री मोठे?
आता हा जनतेला पडलेला प्रश्न आहे.
काय एवढा हट्ट होतोय, म्हणजे मोहोळचा एवढा रोष आहे का, त्याच ठिकाणी एवढा हट्ट कशासाठी? यावेळेस स्थगिती देण्यात आली मुख्यमंत्री यांच्याकडून, त्याच अनुषंगाने एका नेत्याचा मुख्यमंत्री यांना एका फोन गेला, तिथे जर तुम्ही त्या बाबतीत लक्ष दिलं की काय दिलं किंवा स्थगिती नाही उठवली तर आम्ही सरकारमध्ये बाहेर पडू.
त्यांना एकच माहिती आहे, आपण अनगरकरांना सांभाळ की आपण आमदार होतो, हे ते भ्रमात आहे. त्यांचा भ्रम ह्या विधानसभेत जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
की सत्तेचा असलेला हा माज आहे, ह्या सत्ताधारी सत्ता आमदारांना ह्या सत्तेचा माज आहे आणि ह्या एकमेव जगाच्या पाठीवर किंवा भारताच्या पाठीवर असं एकमेव असं उदाहरण आहे की त्याच्या शाळेच्या दाखल्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल असं त्यांनी स्वतंत्र झाल्यापासून हा काही मोहोळ तालुक्याचा भाग हा पारतंत्र्यात असल्यासारखाच आहे.
आता माझ्यासोबत मोहोळ तालुका संघर्ष समितीचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशीच बोलूया. काय वाटतं सर, अनेक उपोषणे केली, धरणे आंदोलने केली, मोर्चा काढले, तरी देखील लक्ष अद्यापही लक्ष नाही किंवा रद्दही देखील करण्यात आलं नाही आहे.
तसं आज मोहोळ तालुका हा पहिल्यापासून हा स्वतंत्र झाल्यापासून, देश स्वतंत्र झाल्यापासून हा काही मोहोळ तालुक्याचा भाग हा पारतंत्र्यात असल्यासारखाच आहे. त्या गावामध्ये एक प्रकारची हुकुमशाही चालते. त्या लोकांना कुठल्याही स्वतःच्या स्वाभिमानासाठी किंवा स्वतःच्या मनमर्जीनं कुठलाही निर्णय घेता येत नाही. अशा परिस्थितीचा निर्णय घेण्यासाठी, त्यांचे राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा राजकीय दबावतंत्र राहण्यासाठी हा अप्पर तहसील कार्यालयाचा जो कार्यालय तिकडे नेण्याचा घाट तो हा पूर्णपणे बेकायदेशीर. या कार्यालयाचा निषेधार्थ आम्ही सर्व प्रकारचे आंदोलन केलेले आहे, परंतु या गँग असलेले सरकार याच्याकडे कुठलेही लक्ष देत नाही आणि या पुढील काळात याच्यासाठी जर का आमच्याकडे प्रशासन लक्ष देत नसेल तर आम्ही या पुढील काळात आमच्या बचाव समितीच्या वतीनं काळात जर का हा निर्णय नाही झाला तर येणाऱ्या विधानसभेला त्यांच्यावर पूर्णपणे मतदानावर सुद्धा बहिष्कार घालण्यासाठी आमची पूर्ण तयारी चालू आहे. ह्या आमच्या बचाव समितीचा आज काल झालेल्या ठरलेल्या मिटिंगमध्ये येणाऱ्या काळात उग्र आंदोलन करून ह्याचा निषेध आणि विरोध करत आहोत. हे आंदोलन जेवढं रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आहे.
दुय्यम निबंधक देखील त्यावेळी दुय्यम निबंधक ठिकाणी झालेला आहे, देखील कुठलं आंदोलन वगैरे झालं नाही. आता अप्पर तहसील कार्यालय झालं आहे आणि आपल्याला असं का वाटतं की त्या ठिकाणी असं पारतंत्र्यात असं देशा पारतंत्र्यात असं वाटलं आपल्याला?
आज पारतंत्र्याचा विषय सांगण्यासाठी एक विशेष सांगतो तुम्हाला, एक उदाहरणार्थ सांगतो. आज उज्ज्वला थिटेसारख्या एक महिला भगिनी आहेत, ज्या की पोलीस पाटलांच्या पत्नी आहेत, त्यांच्यावर सुद्धा एवढं त्यांचं बळजबरीनं अन्याय होत आहे. त्यांचा मुलगा फक्त शिवजयंतीच्या मिरवणुकीत त्याला खांद्यावर घेऊन नसलं म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी केली. प्लस असं एकमेव जगाच्या पाठीवर किंवा भारताच्या पाठीवर असं एकमेव असं उदाहरण आहे की त्याच्या शाळेच्या दाखल्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल असं त्यांनी शेरा मारून दिलेला आहे. असं कुठेही घडलेलं नाही. असं एवढा दबाव असणारं हे तालुका आहे म्हणून आम्ही त्यांना पारतंत्र्य असं घोषित करतोय. आम्ही पारतंत्र्याचा उल्लेख करण्याचं मागचं कारण हेच आहे किंवा तिथं असे अनेक असं घटना घडलेल्या आहेत की तिथं त्यांचा दबाव आहे म्हणून आम्ही त्या दबावासाठी आम्ही त्यांना हा पारतंत्र्य हा शब्द वापरत आहे.
आता आंदोलक आता उपोषण करत आहे, 4 तरुण आहे त्या ठिकाणी, 3-4 दिवस झाले तरी देखील प्रशासनाने इथं दखल घेतली नाही.
प्रशासनाने दखल घेतली नाही. हा राजकीय सत्तेचा असलेला हा माज आहे, ह्या सत्ताधारी सत्ता आमदारांना या सत्तेचा माज आहे आणि ह्या मुळातच हा सरकारच बेकायदेशीर असल्यासारखं झालेलं आहे. या सरकारनं कोणत्याही प्रकारचं आपल्याला गृहीत न धरणं. आज मला एक सांगा, 43 गावातील कितीतरी गाव असे आहेत की त्यांचा ह्या निर्णयाला विरोध आहे. अक्षरशः नरखेड मंडलातील, शेटफळ मंडळातील आणि पेनूर मंडळातील अक्षरशः त्यांनी बंद ठेवून ह्या गोष्टी निषेध केला, तरीसुद्धा प्रश्न झाला याचं कुठलीही दखल घेतली नाही. मग अजून याच्या पुढं नंतर काय निर्णय घ्यायचा किंवा यांच्यावर असं जर अन्याय होत असेल तर जनतेला वेठीस धरून ह्यांना काय साध्य करायचं आहे? एवढं मोठं अनगरला कार्यालय नेऊन यांना कुठला विकास साधायचा आहे? जर
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील स्थगिती देण्यात आली होती, त्या अनुषंगाने पुढे काय झालं का?
हां, त्याच्यानंतर ना आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला तो रिमार्क मारून दिलेला होता, ते एन्डोर्समेंटवर सही केलेली होती. परंतु त्याच्यानंतर ना आम्हाला सचिवालयापासून आणि कलेक्टर ऑफिसपर्यंत कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर आदेश निघलेला नाही. परंतु कोणाचा दबाव असल्यामुळं CM साहेबांचा आदेश
मग यामध्ये मोठं कोण, विरोधक मोठे की मुख्यमंत्री मोठे?
आता हा जनतेला पडलेला प्रश्न आहे, कोणी ठरवायचं मोठं किंवा जर
मला जाणून बुजून असं सांगायचं आहे, ज्यावेळेस स्थगिती देण्यात आली मुख्यमंत्री यांच्याकडून, त्याच अनुषंगाने एका नेत्याचा मुख्यमंत्री यांना एका फोन गेला, तिथे जर तुम्ही त्या बाबतीत लक्ष दिलं किंवा काय दिलं किंवा स्थगिती नाही उठवली तर आम्ही सरकारमध्ये बाहेर पडू असं देखील बोललं जातं आहे किंवा आम्हाला ऐकवास मिळत आहे. हे खरं आहे का?
हे खरं आहे. परंतु मला एक म्हणायचं आहे, तुमच्याकडे एवढी संख्याबळ असताना तुम्हाला जर का तुमचा एखादा घटक पक्ष म्हणून एवढा दबाव टाकत असेल तर तुम्ही त्या घटक पक्षाला घेण्याचाच अर्थ काय की लोकांची जनभावना लक्षात घेण्यापेक्षा तुम्ही जनतेचं सरकार म्हणून आज CM साहेबाचे खाते आहे की लोकांच्या विचाराने चालणारं CM साहेबाचं खातं आहे असं समजलं जातं की त्या विचाराचे मुख्यमंत्री असल्यासारखं त्यांचा एक ही झालेला आहे, आविर्भाव तयार झालेला आहे. परंतु त्यांच्या निर्णयासाठी आज एवढं मोठा खोळ घालण्याचं काम अजितदादा किंवा त्यांचे घटक पक्ष म्हणून काम करत असतील आणि त्यांच्या पक्षाचे आमदार करत असतील तर नक्कीच हा CM साहेबांना सुद्धा पडलेला प्रश्न आहे. आणि त्यांना आम्ही एक विचारणा करतो की तुम्हाला जर अशी माणसं सत्तेत घ्यायची असतील तर या सत्तेचा काय उपयोग आहे जर जनतेसाठी विरोधात.
काय एवढा हट्ट होतोय, म्हणजे मोहोळचा एवढा रोष आहे का, त्याच ठिकाणी एवढा हट्ट कशासाठी?
ही त्यांच्या राजकीय स्वार्थापोटी चाललेलं आहे सगळं.
ह्याच्या भूमिका असू शकते किंवा कशा आगामी पावले आपली काय असणार आहे?
यापुढील काळात जर का नाही निर्णय रद्द झाला तर आम्ही यापुढील काळात आमच्या समितीच्या मार्फत सर्व कुठल्याही आंदोलनाचे कधीही कोणत्याही वेळेस आम्ही आंदोलनाची तयारी दाखवलेली आहे आणि त्याची पूर्णतः जबाबदारी उद्या कोणत्याही प्रकारचा उद्रेक या जनभावनेचा झाला तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील आणि या भावनेचा आम्ही पूर्णपणे आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर आम्ही दबाव न टाकता हा जनभावनेचा एक रेटा आहे, त्या रेट्याला आम्ही कुठेही सांगितलेलं नाही की तुम्ही हिंसक आंदोलन करा, परंतु ह्या निर्णयाची एवढी धग आहे, ह्या निर्णयात एवढे लोकांत अशांतता पसरलेली आहे की त्याचा उद्रेक हा मोहोळ तालुक्यात केव्हाही होऊ शकतो आणि या प्रशासनाला त्याची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. कारण प्रशासन एवढं जर गेंड्याचं कातडं घालून बसलेलं असेल तर त्यांना ह्या गोष्टीची पण त्यांना जाणीव असली पाहिजे.
नाही, यामध्ये लोकप्रतिनिधी कुठे तर कमी असं वाटत नाही का? लोकप्रतिनिधी येथे या ठिकाणी येण्यात या लक्ष देण्यात यावं असं वाटतं.
त्यांच्यावर अनगरकरांचा भरपूर प्रमाणात दबाव आहे ना.
मग इतर लोकांना प्रेम नाही का करत? म्हणजे इतर जनता असेल
त्यांना एकच माहिती आहे, आपण अनगरकरांना सांभाळ की आपण आमदार होतो, हे ते भ्रमात आहे. त्यांचा भ्रम ह्या विधानसभेत जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
बर, काय लेखांचे चित्र?
काय 100% यावेळेस त्यांचा पराभव निश्चित आहे.
बर, पराभव निश्चित, पराभव निश्चित असं म्हटलं जातं.
हो, ह्यावेळेस जनता त्यांना त्यांची जागा दाखवून विधानसभेला 100%.